मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
नमस्कार, मी योगेश घुगे आणि आपण पाहतात सार्थक न्यूज. आपण आता आहोत सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी मंदिरामधील श्री खंडेराव महाराज मंदिरामध्ये. आज चंपाषष्ठी आहे, त्यानिमित्ताने असंख्य भाविक खंडेरायाचे दर्शन घेण्यासाठी सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी मंदिरामध्ये आले आहेत. हे तुम्ही सार्थक न्यूजच्या माध्यमातून पाहू शकतात. हे भाविक अत्यंत मनोभावनेने खंडेराव महाराजाचे दर्शन घेत आहेत. ही संपूर्ण दृश्य मी सार्थक न्यूजच्या माध्यमातून आपल्याला दाखवित आहे. भाऊ, काय सांगाल?
आम्ही सप्तशृंगीदेवीच्या मंदिरात खंडेराव महाराजाची स्थापन केली, कारण की सातपूर कॉलनी खंडेराव महाराजचं मंदिर होतं पहिले, ते अतिक्रमण तोडलं गेलं. म्हणून आम्ही मंदिरामध्ये खंडेराव महाराजचं मंदिर 3-4 वर्ष प्रतिष्ठा स्थापन केली. त्यामुळे आम्ही खंडेराव महाराजाचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आमचे अध्यक्ष बाळा गवळी, आम्ही सर्व टीम ट्रस्टी सप्तशृंगी देवी मंदिरचे सर्व मिळून आम्ही हे केलं.
सभा काही महिला पण आहेत. काय सांगाल मावशी आज?
खूप चांगला आनंदाचा दिवस आहे. खूप खूप आनंद वाटतो आम्हाला. म्हणजे असं मंदिर आपल्याला नव्हतं बा, झालं आपल्याला बाबाच्या कृपाने खूप आनंद. असं त्यांना आयुष्य वाढव बिचारा सगळ्यांना आयुष्य घालव.
ओके.
खंडेराव महाराज ही विनंती आहे आमची.
सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये ट्रस्टचे अध्यक्ष लोकेश बाळा गवळी आणि भाविक आहेत. बाळाभाऊ, आज चंपाषष्ठी निमित्ताने खंडेराव महाराज मंदिरामध्ये भरपूर गर्दी, काय सांगाल?
श्री सातपूर कॉलनी सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने खंडेराव महाराजांच्या षडयात्रा उत्सव 2025 आज सकाळपासून मंदिरामध्ये विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम करण्यात आले आहे. आज सकाळी आपल्या सातपूर कॉलनी परिसरामध्ये महाराजांची एक छोटीशी पालखी काढण्यात आली होती. नागरिकांनी खूप चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे त्यासाठी त्या पालखीला. आज दिवसभर आपल्या मंदिरामध्ये भरीत आणि भाकर याचा प्रसादाचं वाटप चालू आहे. तरी मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण प्रसादाचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर आत्ता 7 वाजेनंतर आरती झाल्यानंतर संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आपण जागरण गोंधळाचाही कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. तरी मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण त्याचा लाभ घ्यावा.
काय सांगाल काका, बोला.
आणि हे सकाळपासून आपण देवी खंडेरावाची पालखी काढली, मिरवणूक झाली, लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. आता पण प्रसाद वाटप चालू आहे, बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत.
हा आजचा उत्सव म्हणजे एकदम स्फूर्तिदायक. कॉलनीमध्ये प्रथमच खंडेराव महाराजांचं मंदिर झालेलं आहे. त्यामुळं सर्व परिसरातील नागरिक ते निस्वार्थपणे करते आणि सर्वांना मिळून मिसळून ट्रस्टी चांगलं काम राबवते.
जी खंडेराव महाराजची मिरवणूक निघाली, त्या पालखीच्या पाठीमागं खंडेराव महाराजचा घोडा सजवण्यात आला व कॉलनीतील नागरिक व भगिनींनी त्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. असा दरवर्षी कार्यक्रम बारागौडीन करावा ही माझी अपेक्षा आहे.
श्री मार्तंड भैरवनाथ खंडेराव महाराज यात्रा षड उत्सवानिमित्त मंदिरात आज सकाळपासूनच भाविकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी जमा झालेली आहे. आज सकाळी श्री खंडेराव महाराजांची यात्रा उत्सवानिमित्त मिरवणूक काढण्यात आली. त्याचप्रमाणे खंडेराव महाराजांचं एक रूप ते यात्रा उत्सवामध्ये अश्वावर प्रदान करण्यात आलं. दुपारपासून मंदिरात तर ओघ आहेच. दुपारी तळी आरती झाली. त्याचप्रमाणे संध्याकाळी 5 वाजेपासून जागरण गोंधळाचा कार्यक्रम हा सुरू करण्यात येणार आहे. तसेच महाराजांना आवडणारी गोष्ट खंडेराव महाराजांना वांग्याचं भरीत हे नित्यनियमाने या मंदिरात प्रसाद म्हणून वाटप करण्यात येत आहे. आणि मी शेवटच्या क्षणी एकच बोले, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये ट्रस्टच्या वतीने हा खंडेरावांना सगळ्यात आवडता असा भरताचा आणि भाकरीचा नैवेद्य नागरिकांना प्रसाद म्हणून देण्यात येत आहे. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.